रक्षाबंधन आणि सलग सुट्ट्या यामुळे सध्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर प्रचंड गर्दी झालेली आहे. अमृतांजन पुलाजवळ वाहतुकीचा वेग काहीसा मंदावलेला आहे, तर बोरघाटात सुद्धा वाहनांच्या रांगा लागल्यात. ही दृश्य आपण बघतोय. वाहतूक कोंडी फोडण्यासाठी महामार्ग पोलिसांकडून दोन्ही दिशेने पुण्याकडे वाहतूक सोडली जाण्याची शक्यता आहे. दहा दहा मिनिटांच्या टप्प्याटप्प्यानं ब्लॉक घेण्याची यंत्रणांची तयारी सुद्धा आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ही प्रचंड गर्दी झालेली आहे. रक्षाबंधन आहे, सलग सुट्टी आहे आणि त्यामुळे अनेक जण आता घराबाहेर पडलेले आहेत, प्रवास करतायत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी सागर शिंदे आपल्याशी जोडलेले आहेत त्यांच्याकडून. सागर, आत्ताची काय परिस्थिती आहे, वाहतुकीवर नेमका काय परिणाम झालाय?
नक्कीच रिद्धी, रक्षाबंधन साजरा करण्यासाठी खरं तर मोठ्या संख्येने मुंबईकर जे आहेत मोठ्या संख्येने आपापल्या गावी निघालेले आहेत आणि त्याचमुळे आपण जर पाहिलं त्या ठिकाणी मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग हा मंदावल्याचं दिसून येत आहे किंवा त्या ठिकाणी मुंबई द्रुतगती महामार्गाला जोडणारे जे जुना मुंबई पुणे महामार्गाकडील रस्ते असतील ते देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाहनं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच काय खरं तर या ठिकाणी परिणाम हा वाहनांच्या संख्या वाढल्यामुळे झालेला आहे. यामुळे अमृतांजन ब्रिज जो आहे त्या ठिकाणी वाहनांचा वेग देखील मंदावला असून दहा दहा मिनिटांचा ब्लॉक घेऊन या ठिकाणी जे बोरघाट पोलीस आहेत त्या ठिकाणी त्या वाहनांना पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत आहेत.
हम्म
रिद्धी.
हम्म हम्म अगदी. आणि त्याच्यामुळे आता आज जर इतरांना सुद्धा मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून प्रवास करायचा असेल तर आधी ही सगळी दृश्य पाहूनच प्रवासाचं नियोजन करावं लागेल. धन्यवाद सागर सगळ्या तपशिलांसाठी.